आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जयाद्री शक्तिपीठ जेजूरगडवासिनी म्हाळसा देवीची नवरात्र सार्वजनिक महाआरती संपन्न. जेजूरगडावरती पिवळ्या भंडाऱ्याची झाली उधळण. महाराष्ट्र कुलस्वामिनी जयाद्री शक्तिपीठ म्हाळसा बानाई देवीची मंदिरावर पिवळ्या भंडाऱ्याची उधळण करत शिवमल्हार महिला मंडळानं गुरुवारी महाआरती केली. खंडोबा प्रत्यक्ष शिवावतार मानला जातो. त्याची अर्धांगी अर्थात आदिमाया शक्ती पार्वतीने म्हाळसादेवी अवतार घेऊन खंडोबाशी विवाह करून जेजूरगडावर आपले कुलस्वामिनी म्हणून स्थान निश्चित करत भक्तांची कैवारीण झाली. खंडोबाने मार्तंड भैरव अवतार घेऊन मणिमल्य दैत्याशी घनघोर युद्ध केले. या युद्धात साक्षात आदिमाया शक्ती जयाद्री शक्तिपीठ म्हाळसादेवी रणरागिणीने प्रत्यक्ष खंडोबाला साथ देत भयंकर दैत्य मणी मल्ल्यांशी युद्धही केले आणि या खंडोबा देवाला विजय मिळवून दिला. हीच ती जयाद्री शक्ती म्हाळसा देवी खंडोबा म्हाळसा रूपात जेजूरगडावर नांदते. या आपल्या आदिमाया शक्तीचा गोंधळ आणि खंडोबाचा जागरण करीत भंडाऱ्याची उधळण करीत कुलधर्म कुलाचार करण्यासाठी लाखो भाविक येत असतात. आजचा नवरात्र देवीच्या चौथ्या माळेचा दिवस असून पिवळ्या रंगाचे महत्त्व पाहता त्यात म्हाळसा देवीला पिवळी हळद अर्थात भंडारा म्हणजेच हरिद्रचूर्ण प्रिय असल्याने येथील शिवमल्हार महिला मंडळाच्या महिला मंगला पवार, राणी झगडे, अर्चना नवले, स्वाती कराळे, रोहिणी झगडे, शैला निंबाळकर, कुमोदिनी वैष्णव, शैलजा खोमणे, संगीता बोडरे, सुमन कुंभार, अलका कुतवळ, सुरेखा शिंदे सह अनेक महिलांनी म्हाळसा देवीची महाआरती केली. या आरतीचा धार्मिक विधी गुरव पुजारी देवल बारभाई यांनी केला. मंडळाच्या वतीने भाविकांना फराळ वाटप करण्यात आलं. या सगळ्या विविध धार्मिक कार्यक्रमात गुरव पुजारी, सेवेकरी, कर्मचारी, वीर कोळी गडशी यांनी सहभाग दर्शवला होता. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, लोकशाही महाराष्ट्र, जेजुरी.
कुलदैवत असलेले जेजुरी शहर, जेजुरीतील म्हाळसाकांत मल्हारी मार्तंडाच्या कुलस्वामिनी म्हाळसाबाई यांची आज आम्ही आरती व त्या भंडारा उधळून भंडाराचे उधळण करून पूजा केलेली आहे. आज भंडाराचे पूजन करण्याचं कारण म्हणजे जेजुरीच्या गडावर पिवळ्या रंगाचे जास्त उधळण होते व तो आमच्या खंडोबा देवाचा आवडता रंग असल्यामुळं सर्व महिला आम्ही पिवळ्या रंगाच्या साड्याच्या वेशभूषेत व भंडाऱ्याचं उधळण करण्यासाठी आलेलो आहे व देवीची महाआरती सुद्धा आमच्या मंडळ शिवमल्हार महिला मंडळातर्फे करण्यात आलेली आहे.
गडावरती आम्ही जेजुरीतील शिवमल्हार महिला मंडळाने दुर्गा मातेची स्थापना केलेली आहे आणि खंडोबा मंदिर गडावरती आम्ही आज नवरात्राच्या तिसरी माळा, चौथी माळा असल्या कारणाने आम्ही गडावरती सगळ्या जणी आलेलो आहे. आणि खंडोबाची अर्धांगिनी म्हाळसाबाई यांनी खंडोबाला नवरात्रामध्ये युद्ध जिंकण्यासाठी मदत केली त्यासाठी म्हाळसादेवीचे खंडोबाची अर्धांगिनी आणि खंडोबा यांना पिवळा रंग प्रिय असल्यामुळं आम्ही पिवळ्या रंगाचे उधळण करून म्हाळसाबाईची आरती आणि खंडोबाचे पूजन केलेले आहे.
लवथळेश्वर. मी अध्यक्ष हेमलता बाळासाहेब झगडे, ह्या माझ्या सहचारणी मंगला पवार. आम्ही आज पिवळा रंग खंडोबाचा आवडता रंग आहे, म्हाळसादेवीचा रंग आवडता आहे. म्हाळसादेवीने खंडोबा महाराजांना युद्धात साथ देऊन साथ दिली आणि युद्ध जिंकलं. त्या आज त्याचं औचित्य साधून आम्ही सर्व महिला शिवमल्हार महिला मंडळातली महिला आज गडावर महाआरती करून मंडळाचे आणि भंडारा उधळून मंडळाच्या तर्फे आम्ही आरतीचं नियोजन केले आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.